राम राम बाबा, काय भाव द्यायले?
राम राम. दहाला दहाला दहाला.
दहाला जुडी,
हा, पिंडी दहाच्या दोन.
दहाच्या दोन.
हा.
उचला बरं दुसरी एक.
हा, हेव का हेव का हेव का.
परवडायला का तुम्हाला हे?
हा, मला नाही का आता काय परवडायला?
परवडायला का तुम्हाला? काय परवडो ना?
युट्यूबवर टाकायचे का?
हा हा, युट्यूबवर टाकायचं, शेतकऱ्यांचं चॅनल आहे आपलं.
काय शेतकऱ्याची दशा आहे.
काही परवडाना, फुकट द्यावं लागले आणून.
शेतकऱ्याची दशा आहे, भाजीपाल्याला भाव नाही.
तशा भाव नाही काही नाही.
असला सुंदर माल दहाला पाव, पंधराला अर्धा, वीसला किलो, कसं विकावं?
दहाला दहाला पिंडी विकायची, दहाच्या दोन द्यायला.
किती लावलं शेतामध्ये?
कसं आहे बकळावला अर्धा अर्धा एकर.
किती पुराणा गेलाय काय? पुराणा गेले?
परवडत कसं असं?
असलं परवडत नाही हे बी खात
बी महाग, फवारणी महाग, थोडा आहे का?
काय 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 खर्च केला याला तुम्ही?
काय याच्या माग. बाबा बाबा, बी पाणी खात असल्या उन्हाळ्यात येऊन असलं हो.
असल्या काय उन्हाळ्यात कसं सांभाळायला
या ठिकाणी शेतकरी काका आणि मावशी आहेत. अं, तुमचं दोघांचं वेगळं वेगळं का एकच आहे?
हा, वेगळा वेगळा.
वेगळं वेगळं आहे. तुम्ही काय काय भाजीपाला केला शेतामध्ये आजी?
आम्ही कारले, दोडके, आता फुलाला आले.
आता फुलं आलेत. मार्केटमध्ये जर भाव नाही लागला तर परवडत नाही शेतकऱ्याच्या.
काय परवडणार आहे? एवढी एवढी बाटली दोन दोन हजाराची फवारायची आहे त्याला, आहे का नाही?
बिलकुल आहे, बिलकुल आहे. हो.
दहाला दोन, दहाला दोन, काय परवडायचं? आता शेतकऱ्याकडे कोण बघायलंय?
कोण बघाले?
दहाला दोन, दहाला दोन.
या ठिकाणी शेतकरी बांधवांचा बाजार आहे आणि या बाजारामध्ये पाहू शकता कशा प्रकारे भाजीपाल्याला भाव नाही आहे आणि कदरलेले शेतकरी आपल्यासोबत आहेत. भाजीपाला सोडून काही वेगळं करता का?
फाशी घेऊन मरायची पाळी आली आम्हाला.
फाशी घेण्यापेक्षा काहीतरी वेगळं केलेलं परवडलं ना.
काय करावं, वेगळं काहीच येत नाही. काय करील शेतकरी?
शेतकऱ्याला काय करता येईल?
काय करावं? हा? भाजीपाला शेती
तुम्ही काय करता दादा? शेतीच कर.
काय भाजी विकायला दहाला द्यावा लागायला, दहाला दोन.
दहाला दोन द्यायले.
काय करावं आणि काय खावं?
नक्कीच आमच्या व्यथा महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकरी बांधवांना आवडतील. आवडल्या तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून शेतकरी बांधवांचं दुःख सरकारपर्यंत पोहोचेल.